सरदाळलेली अंधुक सकाळ असो, तळपणारी दुपार असो, टिमटिमणारी हुरहुर लावणारी कातर वेळ असो किंवा रंगीबेरंगी दिव्यांनी प्रकाशमान झालेली रात्र असो, कोणत्याही गल्लीबोळात, रस्तोरस्ती, हमरस्त्यावर, आडबाजूला, खेड्यात असो वा शहरात, 80 सालातला तो काळच असा होता की कुठून ना कुठून तरी कानावर स्वर यायचे, आप जैसा कोई जिंदगी में आए तो बात बन जाए, हां हां बात बन जाए. प्रत्येकाच्या डोळ्यासमोर त्यांचं स्वप्न साकार व्हायचं. मनातलं कोणीतरी खऱ्याखुऱ्या जिंदगीमध्ये आलंय असं वाटायचं. नाझिया हसनने गायलेलं हे गाणं, त्या काळात अशी तरुणाई नव्हती की ज्यांच्याकडे ह्या गाण्याचे कॅसेट नव्हते. वाजवून वाजवून त्या झिजलेल्या असायच्या. आज कॅसेट प्लेयर्स इतिहास जमा झालेत, पण माझ्याकडे अजूनही ती जुनाट झालेली आणि तरीही ताजीतवानी असलेली कॅसेट आहे. तिच्या डिस्को दिवाने ह्या अत्यंत लोकप्रिय झालेल्या, विक्रीचे सर्व उच्चांक तोडलेल्या कॅसेटमध्ये ह्या गाण्याचा समावेश आहे. ह्या अल्बममुळे स्वतःच्या गाण्यांचा अल्बम बनवणारी भारत पाकिस्तानमधली ती पहिली पार्श्वगायिका ठरली. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आवाज असणारी. लंडनमध्ये एका पार्टीत फिरोज खानला नाझिया भेटली. त्याच्या विनंतीला तिने मान दिला आणि गाण्याचा एक इतिहास घडला. कुर्बानीमध्ये हे गाणं झीनत अमानवर चित्रित झालं आणि एका रात्रीत नाझिया आणि संगीतकार बिट्टू आम सिने शौकीनांच्या गळ्यातले ताईत बनले. त्या वर्षाचं सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिकेचं फिल्मफेअर अवॉर्ड ह्या पाकिस्तानी गायिकेला मिळालं. कोणीही ती पाकिस्तानी परकी असल्याची होरड केली नाही. तिच्या आवाजाने, सुरांनी, स्वरांनी माणसांनी टाकलेली सगळी कुंपणं उद्ध्वस्त करून टाकली होती. ती आणि फक्त तीच त्या सन्मानाची अधिकारी होती. 15 वर्षांची पाकिस्तानी पॉप गायिका नाझिया हसन. नाझियाचा जन्म पाकिस्तानात कराचीमध्ये झाला. वडिलांचा व्यवसाय होता आणि आई समाजकार्य करायची. 3 एप्रिल 1965मध्ये तिचा जन्म झाला. लहानपणापासून ती गायची, TV शोमधून काम करायची.
वयाच्या 10व्या वर्षापर्यंत एक उत्कृष्ट पॉपगायिका म्हणून तिने नाव मिळवलं होतं. 81मध्ये ती आणि तिचा भाऊ झोए यांनी डिस्को दिवाने अल्बम काढला. नंतर 1991पर्यंत दोघांचे मिळून 5 अल्बम झाले. शेवटच्या कॅमेरा कॅमेरा ह्या अल्बमच्या प्रकाशनाच्या वेळीच तिने गायन क्षेत्रातून आपली निवृत्ती जाहीर केली आणि वैयक्तिक आयुष्यावर लक्ष केंद्रित केलं. ती वकील होती. लंडनमधून तिने बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन अँड इकॉनॉमिक्समधील पदवी घेतली होती. न्यूयॉर्कमध्ये युनायटेड नेशन्स हेडक्वार्टर्समध्ये 2 वर्ष तिने उच्च पदावर काम केलं. अनेक मान, सन्मान आणि पदव्या तिला मिळाल्या. क्वीन ऑफ पॉप म्हणून तर ती ओळखली जात होतीच, पण देशात परदेशात तिला अभूतपूर्व अशी लोकप्रियता मिळाली. तिचा उल्लेख स्वीट हार्ट ऑफ पाकिस्तान असा केला जायचा. खूप समाजकार्य तिने केलं. आपली सगळी कमाई तिने गरजूंसाठी खर्च केली. कराचीमध्ये तिने खूप मदतकार्य केलंच, पण राजस्थानमधील गरीब मुलांसाठी पण ती सदैव मदतीला तत्पर होती. 30 मार्च 1995मध्ये तिने पारंपरिक मुस्लिम पद्धतीने मिर्झा इश्तिक बेग ह्या व्यावसायिकाशी लग्न केलं. त्याच्या आधीच ह्या स्वयंप्रकाशित गायिकेला दृष्ट लागली होती. फुफ्फुसाच्या कॅन्सरने तिला विळखा घातला होता. 7 एप्रिल 1997मध्ये तिच्या लाडक्या अरेज हसनचा जन्म झाला. पण मुलाच्या बाललीलांचा ती मनसोक्त आस्वाद घेऊ शकली नाही. 13 ऑगस्ट 2000मध्ये कॅन्सरचा विजय झाला. हे वादळ शमलं. नाझियाने लंडनमधील हॉस्पिटलमध्ये चिरनिद्रा घेतली. दैवाचा सर्वात कठोर डाव म्हणजे तिच्या मृत्यूच्या 10 दिवस आधी तिचा घटस्फोट झाला होता. प्रसिद्ध लोकप्रिय लोकांचं खाजगी आयुष्य जगापासून लपून राहत नाही. तिच्या आजाराच्या, वैवाहिक आयुष्यातील अपयशाच्या, वेदनेच्या, निराशेच्या बातम्या भारतात येऊन पोचत होत्या. तिचे चाहते हळहळत होते. सगळ्यांना हुलकावणी देऊन अवघ्या 35व्या वर्षी ती अपरंपार कीर्ती आणि न संपणारी हुरहुर मागे ठेवून कायमची निघून गेली. पण रसिक, तिला विसरले नाहीत. तिचं फेसबुक पेज मोठ्या प्रेमाने आणि सन्मानाने चालू आहे. तिने केलेल्या ट्रस्टमधून अजूनही मदतकार्य चालू आहे. 2002मध्ये परवेज मुशर्रफ यांच्या हस्ते दिला गेलेला सर्वोच्च मान तिच्या आईने स्वीकारला, प्राईड ऑफ परफॉर्मन्स. नाझियाला लहान वयात मिळालेली अपार कीर्ती, लोकप्रियता, तिच्यातील उच्चतम असे गुण, अफाट कीर्ती, पैसा, सौंदर्य आणि मान सन्मान, समाजातील तळागाळातील लोकांबद्दल तिला असलेला कळवळा, कायम जमिनीवर असलेले पाय आणि अकाली चटका लावून झालेला मृत्यू यामुळे तिची तुलना प्रिन्सेस डायनाशी केली जाते. पण मला मात्र आठवते आपल्याला भळभळणारी जखम देऊन गेलेली स्मिता पाटील. अफाट क्षमता आणि अल्प आयुष्य ही कोणती जुळणी देवाने केलेली असते? कोणता असतो हा शाप? नाझिया गेली, कायमची गेली. जग पुढे चालूच राहिलं, जसं स्मिता गेल्यानंतर चालू राहिलं. पण झोएब हसनच्या वाद्याच्या सर्व तारा कायमच्या तुटल्या. त्याचं बहिणीबरोबर फुलणारं गाणं मूक झालं. तो पुन्हा गायला नाही. 2015मध्ये जाना ह्या अल्बममधून पुन्हा एकदा ह्या क्षेत्रात येण्याचा प्रयत्न त्याने केला. पण नाझिया, तू मला फसवलंस, फसवलंस तू मला. तू इतक्या लवकर कायमची जाणार आहेस ह्याचा पत्ता पण लागू दिला नाहीस. हीच त्याची भावना आहे, त्याची आणि तिच्या चाहत्यांची देखील.